नमस्कार. आज श्रावण महिन्यातील पहिला शनिवार आहे, म्हणजेच भाऊसाठी उपवास करतात. ज्या बहिणींना भाऊ आहे त्या बहिणी आज उपवास करतात. उपवास करणे म्हणजे काय? भावासाठी उपवास करण्यापेक्षा आज भावासाठी देवाजवळ प्रार्थना करा की त्याच्या घरामध्ये सुख शांतता नांदू दे, त्याच्या हातामध्ये लक्ष्मी राहू दे, तो जो ज्या वस्तूवर हात ठेवील ती वस्तू माझ्या भाऊची होऊ दे. बहिणीसाठी अजून काय पाहिजे? भाऊ खुश असला म्हणजे झालं. आपल्या माहेरामध्ये आपला भाऊ आपली वाट पाहत असतो की माझी बहीण येईल दिवाळीला, अक्षय तृतीयेला, रक्षाबंधनला. त्या भाऊसाठी देवाजवळ मनापासून प्रार्थना करा आज. उपवास तर तुम्ही बहिणींनी केलाच असेल ना? ओम शांती. श्री शिवाय नमस्तुभ्यम.